आता आपण सर्वजण रिफाइंड तेलाचा जास्त वापर खाद्यपदार्थ बनवण्यासाठी करत आहोत. आहारात तेलाचा सढळ हाताने होणारा वापर, कर्बोदकांचे अतिरिक्त प्रमाण आणि प्रथिनांची कमतरता आणि शून्य व्यायाम हेच सगळ्या आजारांचे मूळ आहे. रिफाइंड तेल बनवण्याची जी प्रोसेस आहे त्यामुळेच इतके सारे गंभीर आजार उद्भवत आहेत आणि अलीकडच्या काळात मृत्यूचे प्रमाण वाढण्यासही हे तेल कारणीभूत आहे. आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी वात, पित्त, कफ हे तीन दोष संतुलित ठेवणे गरजेचे आहे. ज्यांचे वात, पित्त, कफ, मन, बुद्धी आणि कर्म हे संतुलित असतात तोच खरा निरोगी. खूप आजार हा समतोल बिघडल्यामुळेच होतात. हे टाळण्यासाठी शरीरातील वात दोष संतुलित ठेवणारे पदार्थ सेवन करावेत. हे संतुलन सांभाळणारे घटक म्हणजे देशी गाईचे शुद्ध तूप आणि लाकडी घाण्याचे शुद्ध तेल. खाद्यतेलाला खूप मोठा इतिहास आहे. चीन आणि जपान येथे इसवी सन पूर्व दोन हजार वर्षांपासून खाद्यतेल वापरायला सुरुवात झाली. सूर्याची उष्णता, भट्टी, शेकोटी यामध्ये तेलबिया, फळे यांना तेल पाझरेपर्यंत उष्णता देत. पाझरलेले तेल गोळा करून त्यांचा स्वयंपाकात वापर करत असत. त्यानंतर तेलबिया भाजून कुटून पाण्यात उकळवून पाण्यावर जमा झालेले तेलाचे तवंग गोळा करीत व जमा केलेले तेल वापरत असत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रिफाइंड तेल म्हणजे फिल्टर केलेले तेल. तेलाला रिफाइंड करताना सुरुवातीला तीनशे डिग्री सेल्सिअस आणि दुसऱ्यांदा चारशे चौसष्ट डिग्री सेल्सिअस इतक्या उच्च तापमानावर उकळले जाते. तेल एकदा उकळले तरी ते खाण्यास योग्य राहत नाही. डबल रिफाइंड आणि ट्रिपल रिफाइंड करताना तर हे तेल दोनदा आणि तीनदा उकळल्याने सर्व पोषक घटक नष्ट होतात. आधुनिक यंत्राद्वारे जेव्हा तेल निर्मिती प्रक्रिया केली जाते तेव्हा त्यामध्ये अनेक केमिकल्स जसे की phosphoric acid, caustic soda, hydrogen वापरली जातात. अनेक प्रकारची घातक केमिकल्स वापरल्याशिवाय तेल रिफाइंड होतच नाही. सिंगल रिफाइंडसाठी सहा ते सात प्रकारचे केमिकल्स आणि डबल रिफाइंडसाठी बारा ते तेरा केमिकल्स वापरली जातात. ही केमिकल्स ऑर्गॅनिक नसून हानिकारक असतात. उदाहरणार्थ गॅसोलीन, सिंथेटिक अँटीऑक्सिडंट्स, हेक्सेन इत्यादी, ज्याच्या योगे नैसर्गिक फॅट काढून तेल अधिक चमकदार, पारदर्शक आणि पातळ व्हावे. एक प्रकारे तेलाचे ब्लिचिंग केले जाते. त्यामुळे तेल जास्त शुद्ध दिसू लागते. पण ही केमिकल्स आपल्या शरीराला हानिकारक ठरतात. रिफाइंड तेलात आपल्या शरीराला आवश्यक एकही घटक नसतो. केमिकल्सपासून बनवलेले हे तेल एक प्रकारे विष समान असते. बऱ्याच रिसर्चनुसार हे सिद्ध झाले आहे की रिफाइंड ऑइल पचन आणि श्वसन प्रणालीसाठी हानिकारक आहे. रिफाइंड तेलाचा वास येत नाही कारण त्यात एकही प्रकारचे प्रोटीन शिल्लक राहत नाही. रिफाइंड तेलाला चिकटपणा नसतो कारण त्यातील फॅटी ॲसिड आधीच बाहेर काढले जाते. रिफाइंड तेलात व्हिटॅमिन ई आणि मिनरल्सही नसतात. अशा तेलाची ग्लायसेमिक इंडेक्स व्हॅल्यू खूप जास्त असते. त्यामुळे अगदी थोडे जरी तेल खाल्ले तरी असे अन्न शरीरात मेद वाढवते आणि अनेक आजारांना आमंत्रण देते. रिफाइंड तेल बनवताना त्यात हायड्रोजन मिसळला जातो, ज्याच्या योगे नैसर्गिक फॅट काढून पूर्णपणे पाण्यासारखे पातळ बनवलेले तेल परत घट्ट बनावे. असे तेल मार्गारीन, डालडा यांच्या नावाखाली विकले जाते. उच्च तापमानाला उकळलेले तेल स्नायूंमध्ये इन्फ्लामेशन म्हणजेच जळजळ निर्माण करते. रिफाइंड तेल बनवताना वापरलेले केमिकल्स मानवाच्या शरीरातील अवयवांना निकामी करतात. रिफाइंड तेलामुळेच गुडघ्याचे, सांध्याचे विकार, मणक्याचे विकार, पॅरालिसिस, ब्रेन डॅमेज असे गंभीर आजार होतात. रिफाइंड तेलामुळे आपल्या शरीराला घातक असणारा घटक एल डी एल म्हणजेच लो डेन्सिटी लिपोप्रोटीन तयार होतो, ज्यामुळे ब्लॉकेजेस तयार होतात आणि हार्ट अटॅकसारख्या समस्या उद्भवतात. रिफाइंड तेल ट्रायग्लिसराईडचे रक्तातील प्रमाण वाढवते. ट्रायग्लिसराईडमुळे शरीरात अतिरिक्त मेद निर्माण होतो. त्यामुळे डायबेटीज, कॅन्सर, हृदयरोग, मूत्रपिंडाचे विकार हजारो पटीने वाढतात. आयुर्वेदानुसार रिफाइंड तेल शरीरात वात दोष वाढवते. त्यामुळे लठ्ठपणा वाढतो आणि लठ्ठपणामुळे अनेक आजारांना आमंत्रण दिले जाते. आपल्या शरीराला काही प्रमाणात चिकटपणा हवा असतो, जो रिफाइंड तेलापासून मिळत नाही. त्यामुळे रिफाइंड ऑइलचे जास्त सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब आणि यकृताच्या समस्या होण्याचा धोका वाढतो. त्याऐवजी जर घाण्याचे तेल वापरले तर त्याचे खूप फायदे मिळतात. घाण्याचे शुद्ध तेल कोणत्याही प्रकारचे केमिकल्स न वापरता पूर्णपणे नैसर्गिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार केले जाते. त्यालाच Cold Pressed Oil म्हणतात, ज्यावर कोणतीही प्रक्रिया केलेली नसते. लाकडी घाण्यावर तेल काढताना अगदी नगण्य अशी उष्णता निर्माण होते. त्यामुळे त्यातील नैसर्गिक घटक किंवा नैसर्गिक तत्व नष्ट होत नाहीत. त्याचबरोबर घाण्यावरील तेल हे स्वच्छ तेलबिया वापरून काढले जाते. शुद्ध तेलाचा वास येतो कारण त्यात चार ते पाच प्रकारची प्रोटीन्स असतात. तो त्या प्रोटीन्सचाच गंध असतो. शुद्ध तेलाला चिकटपणा खूप असतो कारण त्यामध्ये आपल्याला आवश्यक असणारे फॅटी ॲसिड असते, व्हिटॅमिन ई आणि मिनरल्स असतात. लाकडी घाण्याचे तेल खाण्यासाठी सर्वोत्तम आहे कारण तेल काढताना लाकडी घाणा असल्याकारणाने तेलबियांवर जास्त दाब दिला जात नाही. शिवाय हा घाणा एका मिनिटात चौदा वेळाच फिरतो, म्हणजे या घाण्याचा आर पी एम हा चौदा आहे. आपल्या शरीराला आवश्यक असणारे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजेच एच डी एल हे आपल्या लिव्हरमध्ये तयार होते. शुद्ध तेल खाल्ले तरच हे एच डी एल तयार होऊ शकते, म्हणून शुद्ध तेल खावे. शुद्ध तेल खाल्ल्याने शरीरातील वातदोष संतुलित राहतो. त्यामुळे वाताच्या प्रकोपाने होणारे आजार होत नाहीत. कॅन्सर, किडनीचे आजार, डायबेटीज, सांधेदुखी, पॅरालिसिस, ब्रेन डॅमेज यांसारख्या गंभीर आजारांवर शुद्ध तेल गुणकारी आहे. भारतात शेकडो वर्षांपासून लाकडी घाण्यावरचे तेल खातात, त्यामुळे शंभर वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा गंभीर आजार होत नव्हते. आहार तज्ज्ञांच्या मते एका व्यक्तीने महिन्याला अर्धा लिटर तेलच वापरले पाहिजे. आपण ज्या भागात राहतो त्याच्या आजूबाजूला जे पीक येते तेच तेल खाणे शरीरासाठी योग्य असते. सध्या मार्केटमध्ये घरीच तेल काढण्याच्या मशीन उपलब्ध आहेत. त्यांच्या मदतीने काढलेल्या तेलात पोषक तत्व असतात. ह्या मशीन्स तुम्हाला पूर्णपणे नॅचरल आणि हेल्दी व्हिटॅमिनयुक्त ऑइल देतात. यात कोणत्याही केमिकल्सची भेसळ नसते.